नमस्कार. आपलं चेतूज hridaysparshi katha या चॅनलवरती खूप खूप सहर्ष स्वागत आहे. आता आपण ऐकत आहोत मोहब्बत ही कथा, जिचा आपण भाग पाहत आहोत 34वा, 33 34वा. ओके. तर आपण बघितलं की शिवापूर या नावाच्या गावामध्ये आपला सत्या आणि त्याची टीम सोबत रुपालीबरोबर त्या गावात केससाठी एका गेलेले आहेत. सरपंचांना भेटतात, केस काय आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो सत्या. पण त्याचबरोबर त्याला काळजी पण आहे की आरोहीची, कारण आरोही अचानक मुंबईला निघून गेली आहे.
Fine.
पण ना तिचा फोन लागत आहे ना तर कामठे सरांचा फोन लागत आहे आणि म्हणून सत्या आता खूप काळजीत आहे. पण तरीही सध्या मिशन पण महत्त्वाचं असल्याने तो मिशनकडे लक्ष देत आहे. तर आपण पाहूयात की पुढे काय झालं. अहो, म्हणजे गैरसमज नका करू. आता एक बाई गावात यायची म्हटलं की तिला गावातल्या काही गुंडांपासून सुरक्षितता द्यावी लागते ना, म्हणून मी आपलं असं त्या अर्थानं म्हणालो.
Match string, right? Match string error. So position number was all right.
तसं त्या पोलीस पाटलाने ती नजर ओळखत ओशाळून म्हणाला, गुंडांपासून आमच्या मॅडमना तुम्ही देणार सुरक्षा?
The position number it is solved now.
त्याचं बोलणं इतका वेळ ऐकत असलेला राठोड गालात हसला.
You can check for 3 4 it also this one.
तसं सत्याही त्याच्याकडे हेतुपूर्वक पाहून हसला. त्याची ती गालावरची खळी आता या सगळ्यांना दिसली, जी mostly आरोहीचं नाव किंवा तिच्याशीच बोलताना दिसायची.
Any other issues stabilize these things start.
दुर्मिळ योगच म्हणायचा. हां, मग कोण देणार? आमचे गावचे पोलीस पाटील हायती म्हटलो. तो तिशीत असलेला पोलीस पाटील आपल्या मिशीला पीळ देत म्हणाला, हो मान्य आहे, तुम्ही गावचे पोलीस पाटील आहात, पण आमच्या या मॅडम ही गावच्या छोरी नाही की नाजूक राहायला. त्यांना एकदा तुम्ही स्वतः पहाच. 10-10 असे मवाली गुंड ते एका लाथेमध्ये गार करतात आपल्या.
Very good.
सत्या पण हसून आपल्या आरोहीची प्रशंसा करायला लागला. राठोड दिलखुलास हसले. तो आरोहीवर प्रेम करतोय हे आता सर्वांनाच माहीत होतं. बाबो, हायती तर कोण तुमच्या या महिला पोलीस?
Yeah, it's completed.
बघायला पाहिजे एकदा, पण योग नाही दिसत.
But
सरपंच जे यांचं बोलणं ऐकत होते ते तोंडावर हात ठेवून म्हणतात, काय माहीत, कदाचित नशिबात तिचा पाहायचा योग. कदाचित नशिबात तिचा पाहायचाच काय, पण तिच्या त्या मर्दानगीचाही अनुभव तुम्हाला येईल.
I think they've written something different, not like that.
सत्या ते ऐकून आपल्याच नादात बोलून जातो.
Fine, so software.
तो आधीच खूप मिस करत होता तिला आणि तिच्या आता बहादुरीची कथा सांगताना अजूनच तीव्र इच्छा होत होती त्याला एकदा तरी तिला पाहायची, पण ते सध्याला तरी अशक्य होतं.
Position.
बोलता बोलता ते सगळे गावात आले.
Oh, yes.
ए बबन्या. तसंच पोलीस पाटलांनी एका मुलाला, जो दिसण्यावरून तरी पैलवान वाटत होता, त्याला हाक मारली.
Key for
तो आपल्या 4-5 मित्रांबरोबर गप्पा मारत होता.
No, not completed. It's says here
चेहऱ्यावरून तरी सगळे गंभीर होते, म्हणजे नक्कीच त्या खुनाविषयी बोलत असणार असा सत्याने तर्क लावला.
structure version not maintained.
जी आलो. तो आपल्या मित्रांना डोळ्यांनीच खुणावतो आणि ते सगळेच त्यांच्याकडे येतात.
What is this?
बोला पाटील, काय म्हणताय? पोलीस मुंबईचे कधी येत आहेत? त्याने जवळ येताच बोलायला सुरुवात केली. हां, तेच सांगायला आणि ओळख करून द्यायला आलोय या पाहुण्यांची. पोलीस पाटील त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतात. कोण म्हणायचे हे पाहुणे? त्याच्या कपड्यांची ठेवण आणि त्याची भाषा पाहून तो जरा सुशिक्षित आहे असं आधी सत्याला वाटून गेलं, पण तरीही त्याच्याबद्दल अजून जाणून घेण्याची इच्छा होत होती, कारण तो अंधश्रद्धेला स्वतःही बळी पडत होता आणि गावकऱ्यांनाही पाडत होता.
Alternative 1 is not valid on 14/5/25. Function error. 14/5. Future data try to obsolete. Structure version not maintained. Okay, update equals to structure version for your static.
हे मुंबईचे इन्स्पेक्टर सत्यजित कदम आणि त्यांचे ते राठोडकडे बोट करत ते सहकारी पोलीस राठोड.
So, no. See the error. Error alternative 1 is not valid on 14/5/25.
police पाटलांनी ओळख करून दिली. ओह, तर तुम्ही आहात सत्या सर. खूप ऐकले बरं का तुमच्याबद्दल, आणि म्हणूनच मी तुम्हाला इथे बोलावलं.
Okay. 14/5/25. So 14/5/25, what is 14/5/25?
हात समोर करत हसत तो बबन्या म्हणाला. माझ्याबद्दल ऐकले? पण कसं, कधी आणि कुठे? सत्या मात्र त्याचं बोलणं ऐकून बुचकाळ्यात पडतो.
Mm-hmm.
ते तोही आता आपल्या केसांमध्ये बोट घालत तो ते खाजवत बोलतो. अहो सर, ते नाही का आपण ते आम्हाला पाठवलं होतं जेलमध्ये, तुम्ही आणि आरोही मॅडमने. ती केस एवढी मोठी होती, टीव्हीतही 2 दिवस बघा त्याचीच चर्चा होती, तेव्हाच पाहिलं असेल हो ना? मध्येच राठोड बोलला. त्याला कायम आरोही आणि सत्या भारी इन्स्पेक्टर वाटायचे.
Where you can check it?
दादरच्या पोलीस चौकीतील एक दिवस हे कपल हिट पोलीस ऑफिसर ठरणार असा त्याचा विश्वास होता आणि त्याच कौतुकाने तो आता मध्ये बोलला.
Get
हां हा ना, तवाच मी यांना आणि ते काय नाव म्हणालात मॅडमचं?
On ECMU you can check, right?
तो परत खाजवत डोकं. हां, आरोही मॅडमना पाहिलं होतं. यावर तो बबन हसून म्हणतो. अच्छा अच्छा, बरं, माझी आणि माझ्या सहकार्याची ओळख तर झाली, पण आता तुझी ओळख करून दे.
14 no.
तसं सत्या हसून त्याला म्हणतो.
14.
अहो आत्ताच दिली की म्या, हा आमच्या गावचा बबन्या. पोलीस पाटील त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणतात. जरा सबुरीनं घ्या बबन शेठ. नाही म्हणजे आपल्या गावचे पाहुणे आहे ती, तुमच्या या उत्साहानंच पळून जायचे. तो पोलीस पाटील त्याला कानात बोलतात आधी, पण त्याच्या लक्षात येतं की त्याचा काहीच उपयोग नाही, कारण त्याचा जो हळू आवाज इतका हळू होता की अख्ख्या गावाला ऐकू गेला असेल. आणि सत्याच त्याला आता तसं रोखून पाहणं, तो जरा टरकून राहत पुढचं वाक्य हसून कंटिन्यू करतो.
सर, माझं नाव बबन जाधव. इथेच 4 घरं सोडून राहतो. जरा 12वीपर्यंत म्हणजे माझ्या वयातल्या मुलांपेक्षा जरा जास्त 4 बुकं शिकलो आहोत. त्यामुळे पुण्यात IT कंपनीतील डाटा एंट्रीची कामे करतो. त्याने सविस्तर आपली माहिती दिली. अच्छा, आणि घरी कोण कोण असतं? नाही म्हणजे आता एवढी माहिती दिली सर, ते पण सांगून टाक बबन शेठ.
14 file.
सत्या हसत त्याची फिरकी घेत म्हणतो. ते सॉरी, मला जरा जास्त बोलायची सवय आहे. तो सत्याचं बोलणं ऐकून ओशाळतो. पण तसं बघा, घरी आई आणि एक मामे बहीण असते. त्याने तरी बोलण्याच्या नादात घरचीही माहिती दिली. मामे बहीण? आणि ती कवापासून आली तुला? सरपंचाने आता भुवया उंचवल्या. आओ, दूरची हाय ती, 2 दिवसापूर्वीच आली आहे इथं. शहरात असते, माझ्याबरोबर आली आहे गाव पाहण्यासाठी आपला. त्याने स्पष्टीकरण दिलं. बरं बरं, आता
Yeah, I'm seeing.
म्या या साहेबासनी घरी घेऊन जात आहे.
Ah, yes.
तू गावात सांग पोलीस, मुंबईवरून पोलीस आल्यात म्हणून. सरपंच आपला खोटा रुबाब दाखवत बोलते. जी Sarpanch म्हणत तो मान खाली झुकवतो.
348 right? PC1.
चला साहेब. सरपंच सगळ्यांना आता घेऊन आपल्या वाड्यावर जायला निघतात.
It's valid from 14 file.
इकडे डोक्यावरून पदर घेऊन आलेली रुपाली एका घराच्या दरवाजापाशी घुटमळत असते, जिथे एक वृद्ध बाईच असते उभी.
Objects are there.
ती हळूच पदर वर करून इकडे तिकडे पाहत आधी, पण आसपासही कुणी नसतं.
Okay, bomb.
मग जरासं तिला हायसं वाटतं आणि परत पदर आपला ती खाली डोक्यावरून घेते. ए, कोण ग बाई तू आणि इथं काय करते या?
Bomb is
तोच त्या वृद्ध बाई जी मगापासून रुपालीला संशयानं पाहत असते ती आता रागात तिला हेटाळते.
valid.
त्या म्या लांबून आली हाय, ती धापा टाकत बोलते. म्हणजे खोटं नाटकच असतं ते. ते मला 2 दिवस राहायला इथं जागा मिळेल काय? ते काय ना, माझा धनी माझा धनी म्हणतच ती रडायला लागते, कारण पुढे काय सांगायचं तिला कळत नव्हतं. घरात एखाद्याच्या शिरायचं आणि गावावर नजर ठेवायची असा एवढाच प्लॅन होता सत्याचा.
Yes, bomb is there.
त्यामुळे घरात शिरताना काय कारण द्यायचं हे त्यानं सांगितलं नव्हतं.
And it counted 9 5.
ते तेवढं महत्त्वाचंही त्याला वाटलं नसावं किंवा ती तेवढी तरी नक्कीच हुशार असेल असं त्याला वाटलं असेल. आई, काय झालं? तोच तिथे त्या बाईचा मुलगा येत म्हणतो. आणि ह्या कोण म्हणायच्या? त्याने रुपालीकडे बोट करत म्हटलं. साहेब, साहेब, मला 2 दिवस जागा द्या. माझे धनी मला मारून टाकणार आहे ती, म्हणून मी पळून आली आहे.
Ah, yes, you can check it, but I have that information.
तसं रुपालीला काय झालं काय माहीत, ती पटकन त्या मुलाच्या पुढे येत खाली त्याचा पाय धरतच बोलते. ए पोरी, बाजू हट, हट बाजू.
SPRO will go later here.
आई आपला पदर कमरेला खोचतच तिला बाजूला घेतात. हे काय धर्मशाला आहे नाही की कुणी बी यावं आणि आमच्या घरात राहायला यावं, त्या बडबड करत बोलतात. अगं आत्ती, काहून दंगा करायला लागली?
See,
तोच एक शिडशिडीत मुलगी आपल्या डोक्यावरून ओढणी घेऊन बाहेर येत म्हणते.
some parts are valid till 14 5. Okay, I am trying to upload on that video.
आणि काय गं, तू खरं बोलतेय ना? ती मुलगी आता तिला दम टाकत विचारते.
माय माय, अगं खरंच बोलतेय म्या. ती आता गयावया करत बोलते, आपला पदर वर करत.
Which part is trying to also?
ती मुलगी तिला पाहते. दाद्या, जरा इकडे ये रं. असं म्हणून ती मुलगी त्या बाईच्या मुलाला बोलावते आणि काहीतरी कानात सांगते. आय, त्यांना राहू दे 2 दिवस. असं बी आपण इतकं कमावतो की तिला 2 दिवस खायला घालू आणि त्या बदल्यात ती करेल घरातली सगळी कामं.
What? Yeah.
काय गं, करशील ना? तो मुलगा रुपालीला विचारतो. हो हो, करेल ना, सगळी कामं करेल, पण बस 2 दिवस राहू द्या. राहू द्या ना भाऊ मला. ती हात जोडून बोलते. ती भाऊ म्हटल्याने त्याची ती आईसुद्धा आता शांत होते आणि रुपालीला घरात घेते.
Alternative one is not valid on 14.
बबन्या, पण आता या कोण गावात विचारलं तर काय सांगणार? आईला त्याचा प्रश्न पडतो तसं बबन्यालाही. हो, तोच बबनराव Jadhav, जो सत्याला मगाशी भेटला होता.
Okay, I get there.
आत्ती आत्ती, अगं सांगूयात माझी मैत्रीण आहे ती म्हणून, कशाला काळजी करतेस? तोच ती मुलगी म्हणते.
Can someone take screenshot?
रुपालीला का कोणास ठाऊक आवाज ओळखीचा वाटत होता, म्हणून ती आपला पदर वर करते.
Wait, now you can take screenshots of the error.
पण समोर त्या मुलीला पाहून निराशा होते, कारण जिचा आवाज वाटत होता ती व्यक्ती नसून एक गावंढळ आणि रंगाने काळी, अगदी पूर्ण काळी असलेली मुलगी उभी होती. ए, काही काय, मी काय तुझी मैत्रीण नाही. तिला पाहून रुपाली आपल्या त्या घमंडी स्वभावानुसार पटकन बोलून जाते. तसं हे तिघे तिच्याकडे पाहायला लागतात. अगं म्हणजे तू अशी कशी दिसते आणि म्या बघ कशी, आणि माझा धनी गावातच राहतो.
No, this is not required.
उद्या आला आणि मला वळखलं तर त्याने ते काय बी नाही, दुसरं काहीतरी शोधा, पण तुझी मैत्रीण नाही म्या.
You can use also, you can to not waste your time. Same error message there.
ती आवाज चढवत म्हणते.
Error structure version was not met by error.
मग ठीक आहे भाऊ, जाऊ द्या त्या ताईंना.
Okay, alternative is not valid.
तसंही आत्ती म्हणती तेच खरं आहे. माझ्या आत्तीचं घर म्हणजे काय धर्मशाला नाही.
So it is coming for this problem.
तशी ती मुलगी रागात म्हणते. मंजू बये शांत हो, बबनराव आपल्या त्या माम्या बहिणीला जवळ घेत म्हणतात.
1903 19
ए बाई, तू कोण बी असशील, पण सध्या गावातलं वातावरण खूप खराब आहे झालं आहे.
190.
आमच्या इथे दोन दोन खून झालेत.
Where is 1990?
जर तुला वाटत असेल की तुझा बी व्हावा तर तू आत्ताच बाहेर जा.
It's not there.
आम्ही इथे तुला वाचवतोय तर तू अशी. आता बबनरावही चिडले होते रुपालीवर चांगले.
Okay, wait, wait. Now where
इथे राहायचं असेल तर तुला आमचं ऐकायलाच लागेल. तू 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 माझ्या मंजूची मैत्रीण आहे सोनू, समजलं?
14, I put at 14, 14 there.
तो तिला जरा आपला दणका दाखवतच म्हणतो. शेवटी हो ना करता करता रुपाली कशीबशी तयार होते, कारण काही झालं तरी तिला इथेच आता राहावं लागणार होतं.
This part is not direct.
काही खबर? दुपारी सगळे वाड्यातील झोपल्यावर सत्या रुपालीला मेसेज करतो, कारण कॉल करणं तेच आत्ता तरी अशक्य होतं.
They are trying to send 2304.
आज रात्रीच एक नरबळी जाणार आहे असं गावात चर्चा आहे. मी सध्या बबनराव जाधव यांच्या घरात राहत आहे आणि त्यांच्या मामे बहिणीत व त्यांच्यात थोड्या वेळापूर्वी चर्चा चालू होती.
049.
रुपालीने त्याच्या मेसेजला उत्तर दिलं व पुढे I miss you सत्या हेही चिपकावलं.
Okay, first error in first it is not valid, second is
पण सत्याने फक्त तिचं उत्तर वाचलं. आधी त्याला कळेनाच की या बबनराव जाधवबद्दल राठोडशी बोलणं झाल्यावर
1 6
त्याच्या लक्षात आलं की दुपारी आज जो पैलवान त्यांना भेटला होता. पण राठोड ह्याला सगळ्या कशा काय खबरी लागत आहे? मला ना काहीतरी डाऊट वाटते. शिवाय ती त्याची मामे बहीण, तीही अचानक कशी काय आली? ना आत्ता कुठला सण आहे, ना त्या बबनच्या घरी कसला कार्यक्रम.
I'll show you.
काहीतरी आहे जे आपल्याला मिस्ड होत आहे.
Other
मला वाटते रुपालीला त्या दोघांवर लक्ष ठेवायला सांगायला हवं. सत्या राठोडशी चर्चा करत म्हणतो. मलाही आता तेच वाटते.
this is already obsolete, right?
राठोडही जरा विचार करत बोलतो. दुपारी जेव्हा बबन सत्याबद्दल कसं माहीत आहे एवढं असं विचारलं असता तो घाबरला होता. हे आता कुठे जाऊन राठोडच्या लक्षात येतं तसं तो सत्याला सांगतो. मग तर काय, आता फिक्स झालं. सत्याने लगेच रुपालीला त्या दोघांवर करडी नजर ठेवायला सांगतो.
This is already used on 8 male status is obsolete
बरं झालं ती बिंडोक रुपाली त्या बबनच्याच घरी गेली. पण आपले हे दोघे Sreesanth आणि कमल ते कुठे गेलेत?
and it is not valid for 14.
म्हणजे कुणाकडे उतरलेत काय माहिती आहे?
So if I look at this material message,
सत्याने विचारले. हां, ते श्रीशांत मंदिरातल्या पुजारीच्या घरी आहे, तर कमल कोणी एक बाळू नावाचा गरीब शेतकरी आहे त्याच्याकडे उतरला आहे. राठोडने माहिती पुरवली. गुड. त्यांना सांग जातीने सगळीकडे लक्ष ठेवा, पण हो, आपली खरी ओळखही लपवा. सत्याने आपल्या टीमला आधी ॲप्रिशिएट करत मोलाचा सल्लाही दिला. हो सर, don't वरी, पूर्ण खबरदारी घेतली आहे दोघांनी, राठोडने माहिती पुरवली. सर, पण जर आरोही मॅडम असत्या ना तर आत्तापर्यंत आपल्याला त्या खुनीचा पत्ताही मिळाला असता. राठोडला आता आरोही आठवत होती. तिचं कामच इतकं फास्ट आणि गुपित असायचं की या कानाचं त्या कानाला कधीच कळायचं नाही. पण वाटते तितकी सोपी नाही केस राठोड. हे गावातीलच कुणीतरी आहे जे घडवून आणत आहे आणि जर त्यामागे कोणा मोठ्या लोकांचा हात असेल तर खूप रिस्की आहे. आरोही नाही तेच बरं आहे, तो हलकं हसून म्हणतो.
see SS is what?
बरं झालं खरंच ती नाही, नाहीतर मला तिलाच सांभाळावं लागलं असतं की तिला मला देव जाणे.
Suppression design.
तो मनाशी बोलत क्यूट स्माईल करत होता.
Look at this one.
आरोही व्यवस्थित पोचली आहे, काळजी नसावी. माझं लक्ष आहे तिच्यावर, पण सध्या मी 2 दिवस बाहेरगावी असल्याने मला कॉन्टॅक्ट तुला करता येणार नाही.
Re division is valid for 35, 25.
सत्या आरोहीचाच विचार करता करता काळजीत असतो की नोटिफिकेशन वाजते त्याच्या मोबाईलचे.
Here is S is obsolete, right? Already.
Kamthe सरांचाच मेसेज असतो. वाचून तो थोडा नाराज होतो, पण ती व्यवस्थित आहे,
Revision return this revision, why its revision is not coming?
ह्यातच सौख्यही असतंच. रात्री आता सर्व प्लॅननुसार तिकडून श्रीशांत आणि कमल गावात फेरफटका मारायला येतात, तर सत्या व राठोडही.
आज एक नरबळी जाणार ह्याची वाच्यता तशी जास्त झाल्याने गावही अलर्टच होतं.
A revision should show, right?
बबनही आपल्या मित्रांबरोबर त्या ठिकाणी आला होता, जी त्याला जागा कळली होती.
This revision, say this revision is valid from 13th Feb. Okay.
कुणाचा नरबळी जाणार हे मात्र गोष्टींपासून गाव अजूनही अनभिज्ञ होतं.
D revision. And what is revision here in structure?
सगळे त्या जागी आता आपल्या आपल्या ग्रुपने जमा झाले होते. ते एका शेतातील ठिकाण होतं, जे फार्म हाऊस टाईप होतं.
D revision, right?
हे कुणाचं आहे फार्म हाऊस?
And D revision, he's trying to make absolute on 14th.
बबनबरोबर आलेली बुरख्यातील व्यक्ती त्याला विचारते.
14th.
त्याचा मालकी हक्क कुणालाच नाही, म्हणजे ज्याचं होतं त्या संपूर्ण परिवाराचं कधीच निधन झालं आहे, त्यामुळे सध्या ते बेवारस आहे.
This revision is effective from C here.
बबननेही माहिती दिली. ओ, इथूनच तर इथले सगळे कर्म चालत असतील.
So,
ती व्यक्ती कदाचित. ए, पण तिकडे बघ जरा, त्या सत्या सराला कसं काय कळालं आजच्या या नरबळीचं?
if you see how you can absolute it, because it is not in the range, right? It is valid from 13th May.
त्याने त्या फार्म हाऊसला घातलेला गराडा पाहून म्हटलं. कदाचित तिनेच त्याला सांगितलं असेल, पण चांगलंच आहे ना आपल्यासाठी.
And he's trying to make it absolute from 14th.
एकटं जाण्यासाठी आपल्यासाठी रिस्कीच होतं दाद्या, ती व्यक्ती हसून म्हणते.
No, this is net issue.
बरं चल.
So again, this is Abdul, right?
दोघंही मग त्या फार्म हाऊसवर गुपचूप जातात. अरे, हे दोघं तर तिकडेच जात आहेत.
348.
मागून त्या दोघांचा पिछा करत असलेली रुपाली त्यांना त्या फार्म हाऊसवर जाताना पाहून म्हणते.
Who is testing? Musa, right?
आता सर्व सोक्षमोक्ष होईल. त्या दोघांचा खून झालाय की आत्महत्या, आणि तो नरबळी वाचेल. रुपाली मनाशी बोलते. आपले कॅमेरा व्यवस्थित आहेत का चेक करते आणि त्यांचा पाठलाग करायला लागते.
Musa, you are trying to do this, no? 348.
तू बबनराव जाधव ना? सत्याही आतमध्ये हळूच शिरला होता आणि समोरच या दोघांना पाहून आश्चर्यचकित होत म्हणाला.
So need to make a check if where it's a date scenarios. Okay.
त्याची तीच काळ्या रंगाची मामे बहीण, पण सध्या तिने कोणी ओळखू नये म्हणून बुरखा घातला होता.
Okay.
हो, मीच आहे, पण तुम्ही इथे काय करताय?
Select
त्याने सत्यालाच प्रश्न विचारला.
question.
हा तर प्रश्न मी तुला विचारायला हवं. काय प्रकार आहे सर्व? सत्या अजून बोलतच असतो की त्या बबनची मामे बहीण पटकन सत्याला आपल्या साईडला ओढते आणि तोंडावरही आपला हात ठेवते. श् म्हणतच. काय झालं? तू असं का केलंस? पण तो बबनरावही आता तिच्या या क्षणात बदलणाऱ्या हालचालींमुळे अलर्ट होत हळूच आवाजात तिला विचारतो. तशी ती आवाज ऐका म्हणून खुणावते. एक खुसफुस ऐकायला येते आधी, आणि नंतर अचानक बुटांचे आवाजही. तसे आता सगळेच अंगठे दाखवून अलर्ट होतात आणि आपली पोझिशन ही आवाजाच्या दिशेने चेंज करतात. चला आता ह्याचा पण खरा खुनी कोण आहे, काय आहे, केस लवकरच उलगडेल असं दिसत आहे. तर पाहूया काय होते पुढं. तोपर्यंत कथा कशी वाटत आहे हे नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही ना, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.